आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप, भूमंडळी.
एक मिनिट थांबा, एक मिनिट, एक फोटो घेऊ.
महादेव.
आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, योगीराज, श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, नरवीर सुभेदार तानाजी मालुसरे की, नरवीर सुभेदार रायबा मालुसरे की. नमो.
शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांचे कैसे चालणे, शिवरायांची सलगी देणे, शिवरायांची सलगी देणे, कैसी असे, कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग, सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग, राज्य साधनांची लगबग, राज्य साधनांची लगबग, कैसी केली, कैसी केली, या शिवरायांसी आठवावे, शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे, इहलोकी परलोकी उरावे, कीर्तिरूपे निश्चयाचा महामेरू, निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी, पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की. धर्मासाठी झुंजावे, धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे, मारिता मारिता घ्यावे, राज्य आपुले,
अष्टकदम, अष्टकदम, अष्टकदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, सनातन हिंदू धर्म की, नरवीर तानाजी मालुसरे की, सुभेदार रायबा मालुसरे की. हर नमः पार्वती पते. हर.